नमस्कार. आज आपण बाह्यमनापासून अंतर्मनापर्यंत विचारांचा प्रवास किंवा विचार कशा रीतीनं पोचले जातात किंवा कसे पोचवायचे हे आपण पाहणार आहोत. आता यासाठी आपण एक उदाहरण घेऊ. समजा समोरासमोर दोन डोंगर आहेत, त्याचे दोन कडे आहेत आणि मध्ये दरी आहे. दोन्ही डोंगरामध्ये छो थोडंसंच अंतर आहे. <clears throat> तर या डोंगराला आपण असं समजूया की एक पूल जोडलेला आहे, दोरीचा पूल. छोट्या छोट्या दोऱ्या आहेत, त्याचा पूल तो जोडलेला आहे दोन्ही कड्यांना. तो पूल थोडासा वीक आहे, तो ब्रिज थोडासा वीक आहे आणि तो थोडा हलणारा पण आहे की <clears throat> थोडासा असा दोरीचा आहे म्हटल्यावर तो थोड्याशा हवेच्या झोताना वगैरे हलणार आहे. <clears throat> तर यात एका कड्यावर आपण असं समजू की एका कड्यावर बाह्यमन आहे, दुसऱ्या कड्यावर अंतर्मन आहे. तर विचाराला बाह्यमनाच्या कड्यापासून त्या पुलावरून प्रवास करत अंतर्मनाच्या कड्यापर्यंत पोचायचं आहे. तर यासाठी हा प्रयत्न करण्यासाठी विचाराला कसं असलं पाहिजे? तो जर विचार समजा सैरभैर असेल, चंचलता असेल त्या विचारात, तो तर कधी पुलावरून इकडं जाईल तिकडं जाईल किंवा अगदी जोरात जाईल <clears throat> आणि तो विचार वीक होईल आणि पडून जाईल. समजा दुसरा विचारास धैर्याचा असेल की प्रचंड धैर्य आहे त्या विचारात की मला जायचंच आहे आणि मी जाणारच आहे, तो अतिधैर्यानं घाई करून तो कदाचित परत पडून जाईल. हा दुसरा प्रकार झाला. तिसरा प्रकार, एखादा रागानं म्हणतो की मी ते पार करणारच आहे, मला अंतर्मनापर्यंत पोचायचंच आहे. त्या विचाराला वाटलं की मला अंतर्मनापर्यंत पोचायचं आहे, रागारागाने निर्णय चुकणार त्याचा आणि घाईत त्याचंही ती स्थिती होणार. तर अशा प्रकारे तिथं चंचलत्व, राग, अस्थिरता या गोष्टी अजिबात चालत नाहीत. कारण या गोष्टी आल्या तर तो विचार तुमचा बाह्यमनापासून अंतर्मनापर्यंत पोचू शकत नाही आहे आणि तुमचं काम जे तुम्हाला पाहिजे ते यशस्वी होऊ शकत नाही. तर यासाठी विचार कसा असावा? एकतर विचार तुमचा स्थिर असावा, नंतर त्याच्यामागे ठामपणा असावा, एक दृढता असावी. म्हणजे तो जर विचार ठामपणाने तिथून निघाला आणि स्थिरतेने निघाला की ठीक आहे, जपून थोडं थोडं पाऊल टाकत, थोडं बघत की नक्की तिथं कसं कशी स्थिती आहे याच्यानुसार त्यानं ते पाऊल टाकत गेला. म्हणजे त्यात स्थिरता आहे, त्याच्यात ठामपणा आहे, त्याच्यात त्याला त्या गोलपर्यंत पोचायचं आहे, अंतर्मनापर्यंत पोचायचं आहे, हे तर त्यानं निश्चित केलेलं आहे. म्हणजे सुनिश्चितता, त्याची निश्चितता आहे, म्हणजे त्या त्याचं गोल सेटिंग आहे की मला तिथं पोचायचं आहे. पण हे सगळं स्थिरतेनं आहे, शांततेनं आहे, कुठेही चंचलता नाही, कुठेही अतिधैर्य नाही आहे किंवा कुठेही भीती नाही आहे की मी पोचेन का नाही. कारण एखादा भीतीयुक्त विचारसुद्धा तिथं डगमगून पडू शकतो किंवा तो नष्ट होऊ शकतो. तर इथं अशा पद्धतीनं तुम्ही जर विचार केला की तुम्हाला स्थिरतेनं जायचं आहे, शांततेनं जायचं आहे, मोजून मापून चालायचं आहे, कुठं काय अडचण आली तर थोडं थांबायचं आहे, परत चालायचं आहे, असा विचार. आणि त्याच्या मागं एक गोष्ट असते की तळमळ. या प्रत्येक आत्ता मी मा मागं मागाशी उदाहरण सांगितलं तर त्याच्यामागेही तळमळ, प्रत्येकामागे तळमळ होतीच, पण याच्यातसुद्धा ती तळमळ इथं सपोर्ट करते. त्याच्यामागं जर अजून तळमळ असेल की मला तिथं पोचायचंच आहे कसं काही झालं तरी, तर असा विचार शंभर टक्के तिथपर्यंत पोचला जातो आणि जे आपल्याला अंतर्मनाकडून काम करून घ्यायचं आहे ते निश्चितच कार्य यशस्वीपणे घडतं.